नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची समन्वय बैठक होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा होणार आहे. नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची समन्वय बैठक ही आयोजित करण्यात आली आहे. Devendra Fadnavis या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले. हितेश, काय अधिकची माहिती?
नक्कीच, काल 2.5 ते 3 तास नागपूरमध्ये जी आहे ही बैठक झालेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे समन्वयाची ही जी आहे बैठक होती, त्यामध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे या बैठकीत उपस्थित होते आणि रात्री 2.5 तास, 2.5 ते 2.75 तास ही बैठक चालली आहे आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही बैठक जी आहे ही करण्यात आल्याची जी आहे माहिती आपल्याला जी मिळत आहे आणि अशा पद्धतीची जी बैठक झालेली आहे, तब्बल 2.5 तास ही बैठक जी आहे ती चालू होती अशी जी आहे आपण ही बातमी चालवतो आहे.
धन्यवाद हितेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.